हाय हॅलो नमस्कार, मी स्नेहा स्वागत करते तुमच्या आपल्याच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे snehafarakatevlog. तर आम्ही गेलो होतो महाद्वार रोडला. तर गौरी सुट्टीला आली होती, तर तिच्यासाठी आम्हाला कपडे घ्यायचे होते. तर तिच्यासाठी दोन लेगिन्स आणि दोन टॉप असे आम्ही खरेदी केले आणि त्यानंतर मग आमच्या पुढच्या प्रवासाला सुरुवात झाली. तर आलेलो होतो महाद्वार रोडवर. तर आमची जी काही खरेदी असेल ती सगळी आमची महाद्वार रोडवरच खरेदी असते. तर कोल्हापुरातलं एकमेव असं ठिकाण आहे खरेदीचं, जे महाद्वार रोडवर सर्वात स्वस्त असं मिळलं जातं. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, व्हिडिओ कसा वाटतोय नक्की सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक शेअर, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओ कंटिन्यू करा.
हॅलो फ्रेंड्स, मी स्नेहा स्वागत करते तुमचं आपल्याच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर संध्याकाळची वेळ आहे आणि आम्ही चाललोय आज दीदीच्या गावाकडं. तर गौरी सुट्टीला आली होती, तर मी काय ब्लॉग घेतला नाही. अर्धवचा बर्थडेचा ब्लॉग केला तेवढाच, तुम्ही काय व्हिडिओ शूटच केलेले नाही, त्यामुळे तिला काय जास्त तुम्हाला बघता आलं नाही. तर गौरी आली होती सुट्टीला, आता आठ पंधरा दिवस होत आले. तर आता तिला सोडायला पण चाललोय आणि आज त्यांच्या गावामध्ये तिथं जागरणाचा कार्यक्रम आहे, तर म्हटलं आज जाऊया. तर आम्ही सगळे रेडी झालेलो आहोत. तर अथर्व सुद्धा आता बॅक साईडला झोपलेला आहे. तर तिच्यासाठी आम्ही महाद्वार रोडला दोन ड्रेस वगैरे घेतले आणि आता निघालोय आम्ही. तर तुम्हाला आता एखादा पाऊस पण चालू आहे मस्त असा, आणि तुम्हाला बाहेरचा आता व्ह्यू दाखवते.
तर घरातून निघतानाच पावसाला सुरुवात झालेली होती आणि हा पाऊस म्हणजे पूर्ण मुरगुडपर्यंत पाऊस होता. तर जवळजवळ आदमापूरपर्यंत पाऊस हा भरपूर लागलेला होता. तसंच त्या पावसामध्येच आम्ही खरेदी वगैरे केली महाद्वार रोडवर आणि तसंच पुढे निघालो. तर जसं जसं पुढे जाईल तसं तसं पावसाचा जोर वाढलेला होता आणि आभाळ तर इतकं काळंकुट्ट झालं होतं की ढग आणि काहीच कळत नव्हतं. तर पूर्ण ढग जमिनीवर उतरलेला आहे की असंच दृश्य काहीसं दिसत होतं. तर बघू शकता निसर्ग पण कसा हिरवागार झालेला आहे. उन्हाळ्यामध्ये हाच निसर्ग थोडाफार वा झाडाची पानं वगैरे वाळलेली होती, तर आता पूर्ण झाड वगैरे बहरून आलेली आहेत आणि साईडने गवत वगैरे उगवलेलं आहे. तर ते हिरवगार खूप छान निसर्ग असा वाटत होता. तर अजून इथून पुढे तर पाऊस चालू झाल्यानंतर पावसाळा ऐन पावसाळ्यामध्ये तर खूप छान निसर्ग हा इथून व्ह्यू दिसतो. तर तुम्ही बाहेरचा व्ह्यू तुम्ही बघू शकता किती छान आहे ना. तर आवडलं ना तुम्हाला पण. तर हा गारगोटी रस्ता आहे. जोपर्यंत आम्ही आदमापूरपर्यंत पोहोचलो नाही तोपर्यंत पाऊस हा कंटिन्यू चालूच होता. आणि जसं आम्ही मुरगुडमध्ये गेलो तर मुरगुड ते दिदीच्या गावापर्यंत पाऊस काहीच नव्हता. ज्यावेळेस पुढे जागरणाचा कार्यक्रम तुम्ही बघसाल तर त्यावेळेस रात्री बारा साडेबारा नंतर पावसाला इतकी सुरुवात झाली की खूप पाऊस आला. त्यानंतर मग तिथे पुढे तुम्ही व्हिडिओ बघाच, त्यामध्ये तुम्हाला दिसेलच.
तर दुपारी चार म्हणता म्हणता आम्हाला घरातून निघायला पाच वाजले आणि त्यानंतर पोचायला आम्हाला साडेसात वाजले. तर इथे आल्यानंतर पाठोपाठच आमच्या देवमामांची गाडी वगैरे होती, तर जग वगैरे स्वागत झालेलं होतं. तर हे जे घर आहे ते दिदीच्या लागून साईडलाच नवीन घर बांधलेलं आहे आणि यांच्या घरामध्येच जागरणाचा कार्यक्रम होता. तर बाहेर परड्या वगैरे जे काही भरायचं होतं देवाचा आधीच देवाचे कार्यक्रम वगैरे सगळं झालेलं होतं. तर इथला थोडासा गौरीने शूट घेतलेला आहे, कारण मी घरामध्ये सगळं पिशव्या वगैरे जे काही आणल्या होत्या ते ठेवण्यासाठी गेलेली होती. तर तोपर्यंत ती जाऊन तिथला थोडासा व्हिडिओ शूट केलेला आहे. तिथून पुढचा मग जागरणाचा वगैरे व्हिडिओ केलेला आहे. तर गाणी वगैरे खूप छान सुंदर गीतांचा कार्यक्रम होता. तर शुभ देवमामा शुभम पाटील यांचा जागरणाचा कार्यक्रम होता. तर मी फर्स्ट टाईमच त्यांचा लाईव्हमध्ये कार्यक्रम बघितलेला आहे. याच्या आधी म्हणजे मी टी व्हीवर किंवा मोबाईलवर असं बघितलेलं आहे, पण लाईव्हला पहिल्यांदाच बघितला. तर दिदीच्या इथे दारामध्येच ना बाहेरच्या साईडमध्ये अंगणामध्ये जेवण वगैरे भक्तांच्यासाठी केलेलं होतं, पाहुण्या पायांच्यासाठी वगैरे. तर प्रसाद म्हणून मसाले भात, आमटी, शिरा, बटाटे भाजी वगैरे होती. तर पुढे मी दाखवलेला आहे. तर असा काहीसा व्ह्यू होता. दारापुढे दारातच त्यांच्या मांडव वगैरे घातलेला होता, स्टेज वगैरे घातलेला होता. तर खूप छान असा कार्यक्रम पार झाला. तर तुम्ही सुद्धा नक्की पुढे कंटिन्यू करा. तर ना रात्री प्रसाद चालू झाल्यानंतर मी भाऊजींनी हे आम्ही तिघेजण इथे प्रसाद घेतला. तर प्रसादामध्ये भात, बटाटे भाजी आणि शिरा वगैरे होता. सो फ्रेंड्स, मी साडेसात वाजता पोहोचले इथे. बॅटरी चार्जिंग नव्हती, त्यामुळे मग मोबाईल स्विच ऑफ होण्याच्या ह्याच्यात होता. तर आल्यानंतर मोबाईल वगैरे चार्ज लावला. तर आता प्रसाद वगैरे घेतला आहे, साडेनऊ वाजलेत आणि आता बाहेर कार्यक्रम चालू होते. तर कोणाचं जागरण आहे काय आहे ते नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा. तर चला.
कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. मोरया मंगलमूर्ती मंगलमूर्ती गजानना मंगलमूर्ती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती गजानना, मंगल मूर्ती गजानना. अष्टविनायक तू गणदेवा, अष्टविनायक तू गणदेवा, करीतो पहिल्यान तुमची सेवा, करीतो पहिल्यान तुमची सेवा. धावा करीतो गजमुखा तुझा, धावा करीतो गजमुखा तुझा, पहिल्यान वंदिन गजवदनाला, पहिल्यान वंदिन गजवदनाला. गावाला जावं सारे गोकुळ फिरून पाव, राधे चल माझ्या गावाला जावं, सारे गोकुळ फिरून पाव. सारं गोकुळ माझं गाव आहे, साऱ्या गावात आहे माझं नाव आहे. सारं गोकुळ माझं गाव आहे, साऱ्या गावात आहे माझं नाव आहे. सारं गोकुळ माझं गाव आहे, साऱ्या गावात आहे माझं नाव आहे. सारं गोकुळ माझं गाव आहे, साऱ्या गावात आहे माझं नाव आहे. राधे चल, राधे चल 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 चल, राधे चल माझ्या गावाला जावं, सारं गोकुळ फिरून पाव. राधे चल माझ्या गावाला जावं, सारं गोकुळ फिरून. एका जनार्दनी गवळण राधा, राधा लागली हरीच्या नादा. एका जन एका जनार्दनी वेडी राधा, राधा लागली हरीच्या नादा. एका जनार्दनी वेडी राधा, राधा लागली हरीच्या नादा. एका जनार्दनी वेडी राधा, राधा लागली हरीच्या नादा. राधे चल माझ्या गावाला जावं, सारं गोकुळ फिरून पाव. राधे चल माझ्या गावाला जावं, सारं गोकुळ फिरून पाव. राधे चल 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 चल, राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारं गोकुळ फिरून. ही निवदाला करते पोळी, तिच्या वटीला घेतली चोळी. तिच्या निवदाला केली पोळी, वटी भरली साडी चोळी. लिंबणी सुन्या परडी भरवणे पावती माझी आई, लिंबणी सुन्या परडी भरवणे पावती माझी आई.
भोळ्या भक्ताची कैवारी आहे माझी कारंडी येल्लो बाय, भोळ्या भक्ताची कैवारी आहे माझी कारंडी येल्लो बाय. कुणाचं कर्ज झालं असेल त्याला मदत करते, कुणाचं घरात मूल नसेल त्याला मूल देतील, कुणाचं घर नसेल त्याला घर, नोकरी नसेल त्याला नोकरी, भाकरी नसेल त्याला भाकरी, अन्नधान्याचा साठा करतील. या जगातल्या देवा रूपाने माझ्या महादेवाच्या दासी इंद्राच्या इंद्रायणी या भक्ताच्या घरात झळाप दिला, भक्ताच्या घरात झळाप दिला म्हणून सांगितलं. म्हणून येता जाता या बायका येता या बायकाच नाही कुणाला बी साथी असरा, प्रत्येकाला साथी असरा झळमत नाही कुणाला तरी. माता बायका एक एक जण अल्लडपणारे अंधश्रद्धेने वय वय माझ्या साथी असरा आहे, वय वय माझ्या साथी असरा आहे, त्यासनी काय माहीत नसतंय तरी बी साथी असराचा खेळ करतात. नाही, कुणाला तरी झळामतंय कुणाला तरी नाही. यल्लामा बसवली की साथी असरा बसवाव्या नाही, पण साथी असरा जिथं आहे तिथं कायमची यल्लामा आहे. त्या की यल्लामा देव आहे आणि साथी असरा या यल्लामाच्या दासी आहेत. म्हणून त्या दासी येणार असतील तर यल्लामा बी आली पाहिजे. पण यल्लामा मोकळी जाऊ शकते, साथी असरा मोकळ्या जाईत नाही का, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर मावल्यानं या साथी असरा दासी आहेत, या भक्तांचं चांगलं करते. आता ह्या जागृत आहेत कलियुगात. कोण निडव्या कोण गोडव्या, कोण जळक्या कोण टोळक्या, असा त्यांचा नावाचा कोण केला. या कोकण्या भागात मावल्यानं ह्या सात बाईचं वेगवेगळी नावं पाठीत आहे. ही साती असरा मावल्यानं भक्तांचं कल्याण करायला लागल्या.
गांधारीचे कौरव यल्लमाचा परशुराम जो बाळा जो रे, रेणुकेचा परशुराम जो बाळा जो रे. गोनाईचा नामदेव अनुसयेचा दत्तात्रय, अनुसयाचा दत्तात्रय, ब्रह्मदेवाची सरस्वती जो बाळा जो रे, ब्रह्मदेवाची सरस्वती जो बाळा जो रे. राम आणि लक्ष्मण दोघेचे दोघे जण, दोघेचे दोघे जण, अंजनीचा हनुमान जो बाळा जो रे, अंजनीचा हनुमान जो बाळा जो रे.
लहू आणि अंकुश सीता सीता जाण, लहू आणि अंकुश माता त्यांची सीता जाण, माता त्यांची सीता जाण. पार्वतीचा गजानन जो बाळा जो रे, पार्वतीचा गजानन जो बाळा जो रे. कौशल्याच्या उदरी बाळ जन्मला सत्वरी, बाळ जन्मला सत्वरी. आनंद झाला नगरी जो बाळा जो रे, आनंद झाला नगरी जो बाळा जो रे. गिरी आणि नाचन पाळणा गायला हुसन, पाळणा गायला हुसन. कृष्णाच्या रामदासा जो बाळा जो रे.